वरळी अपघातातील आरोपी मिहीर शाहाला पोलिसांकडून व्हीआयपी ट्रीटमेंट मिळत असल्याचं दिसून येत आहे. सुरक्षेच्या कारणास्तव पोलिसांकडून आरोपी मिहीर शाहाला कोर्टात आणण्यासाठी खाजगी कारचा वापर करण्यात आला. कोर्ट ते जेल मिहीरची ने आण करण्यासाठी ब्लॅक फिल्म लावलेल्या कारचा वापर पोलिसांकडून करण्यात आला आणि दुसरीकडे सुरक्षेचं कारण सांगणाऱ्या याच पोलिसांकडून मिहीर शाहाची कोर्टात नातेवाईकांसोबत भेट देखील घडवून आणली. कोर्टाच्या परवानगीशिवाय पोलिसांनी एका बंद खोलीत मिहीर शाहाला त्याच्या नातेवाईकांना भेटण्यास दिलं. या सर्व प्रकारावरून पोलीस मिहीर शाहवर एवढे मेहरबान का असा सवाल उपस्थित होतोय. दरम्यान आजच्या सुनावणी दरम्यान मिहीर शाहाला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. आपण याबद्दलचे अपडेट जाणून घेऊया. तर सूरज सावंत आपल्यासोबत आहे. सूरज, ही बातमी आता समोर आल्यानंतर एकच सवाल उपस्थित होतोय, तो म्हणजे पोलीस मिहीर शाहवर एवढे मेहरबान काय आहेत, काय या पाठीमागची बातमी आहे?
नक्कीच आपण या संपूर्ण प्रकरणाचा खरं तर पहिल्या दिवसापासून आढावा घेत होतो. आज न्यायालयात ज्यावेळी आरोपीला आणण्यात आलं त्यावेळी देखील एक खासगी गाडी वापरण्यात आली होती. या गाडीच्या काचा या संपूर्णतः ब्लॅक या होत्या, जे नियमात बसत नाही. खरं तर आजची गंमत सर्वात महत्त्वाची ही आहे की या संपूर्ण केसमध्ये आज काही कलमं देखील वाढवण्यात आली आहेत आणि ती म्हणजे मिहीरच्या केसमध्ये 100 कंसात 2 आणि 177 हे मोटर अधिनियम कायदा अंतर्गत हे कलम वाढवण्यात आलेलं आहे. जे कलम या BMW ला काळ्या काचा होत्या या अनुषंगाने वाढवण्यात आलं होतं. मात्र दुसरीकडे आपण पाहतोय तर आरोपीला ज्या गाडीत आणलेला आहे त्याच्या काचा देखील काळ्याच आहेत. विशेष म्हणजे ज्यावेळी आरोपी हा न्यायालयात आला त्यावेळी त्याला नातेवाईकांना भेटायला देखील दिलेला आहे. त्यामुळे कुठेतरी मिहीरला ही स्पेशल ट्रीटमेंट मिळते का असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला जात आहे आणि यावरूनच आता पोलिसांकडे देखील संशयास्पद पद्धतीने पाहिलं जात आहे.
नक्कीच
त्यामुळे या संपूर्ण प्रकरणात जर आपण पाहिलं तर मिहीर हा मुख्य आरोपी आहे आणि त्याच्या विरोधात पोलिसांनी खरं तर अत्यंत चोखपणे कारवाई करणं गरजेचं आहे. मात्र दुसरीकडे त्याला कुठेतरी
करणं गरजेचं आहे, परंतु ती होताना दिसत नाहीये. त्यामुळे या सगळ्या प्रकरणी आता पोलीस प्रशासनाकडून काही स्पष्टीकरण देण्यात येतंय का ते पाहणं महत्त्वाचं असेल. सूरज, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.